श्री अनिल बोंडे की हुई, जिसमें उनके द्वारा शासन को पूछे गए प्रश्न और उसके ब्यौरे पर चर्चा हुई, जिसमें भाजपा के अनेक कार्यकर्ताओं ने भाग लिया तथा पत्रकारों को जानकारी मुहैया कराई गई।
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मी आभार मानतो की त्यांनी शेतकऱ्यांच्या नुकसानीकरता एन डी आर एफच्या नॉर्म्सच्या दुप्पट म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्याला तेरा हजार सहाशे, बागायती शेतकऱ्याला सत्तावीस हजार आणि फळबागाकरता छत्तीस हजार एवढं दुप्पट अनुदान दिलेलं आहे. हे आतापर्यंत कोणीच दिलं नाही आणि पंचनामे करून ताबडतोब त्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे, त्याच्यासाठी आभार मानतो. आज मा महानगरपालिकेला मध्ये आपण बैठक घेणार आहोत, कारण माझा संकल्प आहे की अमरावती शहर भयमुक्त शहर, अतिक्रमणमुक्त शहर, पर्यावरणयुक्त शहर, स्वच्छ सुंदर हरित शहर, आरोग्यदायी शहर निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी एक एक उपाययोजना अधिकाऱ्यांच्या मार्फत आपण करतोय, त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. नागरिकांनी सुद्धा याला चांगला प्रतिसाद द्यावा. माझं ट्विटर हँडल आहे डॉक्टर अनिल बोंडे या नावाने. काही समस्या असल्यास आपण ट्विटरवर टाकून मला टॅग करू शकता, महानगरपालिकेलाही टॅग करू शकता. सर्वांच्या सहकार्याने इंदोर आज भारतामधलं सगळ्यात स्वच्छ शहर आहे. पुढच्या काळामध्ये अमरावती शहर हे एक नंबरवर स्वच्छ, सुंदर, अतिक्रमणमुक्त, भयमुक्त, पर्यावरणयुक्त, हरित शहर व्हावं यासाठी माझा आटोकाट प्रयत्न सुरू आहे.
विदर्भ न्यूज तीन सौ पैंसठ के लिए समाचार संकलन अशोक भाई जोशी।